नमस्कार शेतकरी मित्रांनो, Khandani shetkari यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत 19 जानेवारी वार सोमवार रोजीचे कांदा बाजार भाव. मित्रांनो, जर कोणी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. येवला कांदा लाल आवक 15,000, किमान दर 370, कमाल दर 1625, सर्वसाधारण दर 1400 रुपये क्विंटल. लासलगाव विंचूर कांदा लाल आवक 6500, किमान दर 600, कमाल दर 1720, सर्वसाधारण दर 1550 रुपये क्विंटल. मालेगाव मुंगसे कांदा लाल आवक 14,000, किमान दर 550, कमाल दर 1799, सर्वसाधारण दर 1400 रुपये क्विंटल. सटाणा कांदा लाल आवक 5410, किमान दर 280, कमाल दर 1695, सर्वसाधारण दर 1395 रुपये क्विंटल. मनमाड कांदा लाल आवक 8000, किमान दर 300, कमाल दर 1821, सर्वसाधारण दर 1550 रुपये क्विंटल. पिंपळगाव बसवंत कांदा पोळ आवक 24,000, किमान दर 400, कमाल दर 1911, सर्वसाधारण दर 1400 रुपये क्विंटल. धन्यवाद.